नमस्कार मित्र हो मित्र हो या जिल्ह्यातील भूमिहीन लाभार्थ्यांना आता लवकरच घरकुल उपलब्ध होणार आहे, लवकरच घरकुल मिळणार आहे. कारण या संदर्भातील सूचना ज्या आहेत ते राज्याच्या ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तर त्या संदर्भात त्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे यांनी काय म्हटलेलं आहे पहा. भूमिहीन कुटुंबांना घरकुले उपलब्ध होण्यासाठी कार्यवाही करा. यवतमाळ जिल्ह्यातील घरकुल नसलेल्या नागरिकांना घरकुल मिळावे यासाठी कार्यवाही करा. भूमिहीन गरीब कुटुंबांना गावठाणामधील जागा उपलब्ध करून देण्यासंदर्भात जिल्हा परिषदने प्रस्ताव पाठवावा अशा सूचना प्रतिपादन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केले आहेत. मित्रो, यवतमाळ जिल्ह्यातील विविध विकास कामांबाबत मंत्रालयात ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. बैठकीला आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, आमदार राजू तोडसाम, आमदार आमशा पाडवी, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले उपस्थित होते. तसेच अमरावतीच्या विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंगल व यवतमाळचे मुख्य कार्यकारी अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीमध्ये सहभागी झाले होते. जिल्ह्यातील शासनाने अडुसष्ट हजार घरकुलांना मंजुरी दिली आहे. गावठाणाच्या जागेवर वर्षानुवर्ष भूमिहीन कुटुंब राहत आहेत. या पात्र कुटुंबांना घरकुल उपलब्ध व्हावे यासाठी बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. मंत्री गोरे म्हणाले, गावठाणाच्या जागेवर अनेक वर्षापासून राहत असलेल्या कुटुंबांच्या घरकुलाची जागा नियमाकुल करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विभागीय आयुक्त यांच्याकडे प्रस्ताव पाठवावा. तर अशा प्रकारे मित्र हो, यवतमाळ जिल्ह्यातील जे भूमिहीन लाभार्थी आहेत अशा भूमिहीन लाभार्थ्यांना लवकरात लवकर घरकुल मिळावं यासाठी यवतमाळ जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विभागीय आयुक्तांकडे प्रस्ताव पाठवावा अशा प्रकारच्या सूचना राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे आता यवतमाळ जिल्ह्यातील जे भूमिहीन लाभार्थी आहेत अशा भूमिहीन लाभार्थ्यांना लवकरच घरकुल देखील आता उपलब्ध होणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.